महाराष्ट्र शासन व भारतीय रेल्वे खानपान व पर्यटन महामंडळाने ऐतिहासिक व सांस्कृतिक वारशाला उजाळा देण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन गौरवाचा अनुभव देण्यासाठी भारत गौरव टुरिस्ट ट्रेन अंतर्गत आजपासून प्रवासासाठी निघालेल्या विशेष पर्यटक रेल्वे छत्रपती शिवाजी महाराज सर्किटचे माणगाव रेल्वे स्थानकावर जल्लोषात स्वागत करण्यात आले. या सर्व पर्यटकांनी आज दुर्गराज रायगडला भेट देऊन पाहणी केली. या विशेष रेल्वेच्या माणगाव स्थानकावर आगमन प्रसंगी खासदार सुनील तटकरे, अप्पर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, माणगाव तहसीलदार दशरथ काळे, भारतीय रेल्वे पर्यटन मंडळ अधिकारी श्रीमती गुप्ता यांसह रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या विशेष रेल्वेमधून प्रवास करणाऱ्या पर्यटकांचे रेल्वे स्थानकावर रायगड जिल्हा प्रशासनाने पारंपरिक ढोल ताशाच्या गजरात औक्षण करून स्वागत केले. तसेच पर्यटकांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. पर्यटकांना दुर्गराज रायगडची पर्यटनाच्या दृष्टीने माहिती देणारी घडी पुस्तिका वाटप करण्यात आले. शिवराज्याभिषेक दिनाच्या मुहूर्तावर स्वराज्याची राजधानी असलेला रायगड किल्ला पाहायला, अनुभवायला मिळणार म्हणून पर्यटकांमध्ये उत्साही वातावरण होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजीच्या जयघोषाने माणगाव रेल्वे स्थानक काही काळ दुमदुमून गेले होते. एकूण 18 बसेसमधून हे सर्व पर्यटक रायगड किल्ल्यासाठी रवाना झाले. दिवसभर रायगड किल्ल्याची पाहणी केल्यानंतर सायंकाळी ही विशेष रेल्वे पुण्याकडे प्रयाण करणार आहे. 5 दिवसांच्या या रेल्वे प्रवासात रेल्वे स्थानकांपासून ते महाराजांच्या गड किल्ल्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी इतिहासाच्या पाऊलखुणांचा वेध घेत पर्यटकांना पर्यटनाचा आनंद घेणार आहेत. या 5 दिवसीय विशेष रेल्वेचे नियोजन पुढीलप्रमाणे: लाल महाल पुणे, छत्रपती शिवाजी महाराज यांचे बालपण येथे गेले. कसबा गणपती व शिवसृष्टी पुणे, पुण्याचे ग्रामदैवत व छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील संग्रहालय. शिवनेरी किल्ला, छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ. भीमाशंकर ज्योतिर्लिंग, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रमुख धार्मिक स्थळ. प्रतापगड किल्ला, अफजल खानावरील ऐतिहासिक विजयाचे ठिकाण. कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर. पन्हाळा किल्ला, बाजीप्रभू देशपांडे यांच्या शौर्याचे प्रतीक.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.